नवीन कात्रज टनल आता सुरू होतोय. डिफेंडर कधीपासून ओव्हरटेक करायचा प्रयत्न करते आणि बस एकदम खतरनाक स्पीडमध्ये चालू आहे पुढे. काहीतरी नक्की झालेलं आहे, पुढे गर्दी आहे आणि ऍक्सिडेंट झालाय. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी ईशान एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आता आहे Kolhapur मध्ये आणि आजचा जो आपला प्रवास असणार आहे, आपण चाललेलो आहोत Kolhapur वरून पुण्याला. मला गाडी दिसते, आपण या गाडीने आता पुण्याला चाललेलो आहोत आणि बरोबर सकाळचे 7:30 वाजलेत आणि आता आपण Kolhapur मधून निघत आहोत. हा फक्त थोडा रस्ता आहे, हा पूर्ण केला की आपण डायरेक्ट हायवेला मिळणार आहोत जाऊन. आणि मित्रांनो, आता आपण NH 48 वरती आलेलो आहे आणि आता तुम्हाला जे समोर दिसते हा जो एरिया आहे हा आहे तावडे हॉटेल आणि समोर कमान बघा मित्रांनो, या इथूनच आत Kolhapur ला जायला एंट्री होते. आणि आता आपण NH 48 वरून पुण्याला चाललेलो आहे आणि समोर जे आता एरिया तुम्हाला दिसतोय, ही आता ही नदी आहे, ही पंचगंगा नदी आहे. आपण आता पंचगंगा नदी ओलांडून पुढे जाणार आहोत. ही आता पंचगंगा नदी आली आणि आपण पंचगंगा पुलावरून आता जात आहोत. आणि आता आपण मित्रांनो सांगली फाट्यावरती आलेलो आहे. तुम्हाला आता मी रोड दाखवतो, तो फाटा. हा जो मित्रांनो आता रोड गेलाय ना, हा पुढे सांगलीला जातो, तिथून पुढे लातूर नागपूरला जाता येते. किती जबरदस्त स्पीडने गेला पुढे. आणि मित्रांनो, तुम्हाला हा जो रोड दिसतोय हा जातोय ज्योतिबा डोंगरवरती. आणि समोर मित्रांनो जो तुम्हाला ट्रक दिसतोय त्याची हाईट केवढी जास्त आहे बघा आणि माल एका साईडला असं झोपल्यासारखा दिसतोय पूर्ण. आणि आता समोर टोल बूथ दिसतोय, टोल आलेला आहे. आणि तसेच आता ट्रकवाला सुद्धा आपल्या आडवा आलेला आहे. ट्रकवाल्याने बरोबर आपल्या पुढे लाईन मध्ये गाडी घातलेली आहे. तर चला आता त्यांच्या मागे जाऊया आपण. तर Kolhapur वरून पुण्याला जाताना हा पहिला बूथ लागतो, टोल बूथ लागतो. हा आहे किनी टोल नाका. तर आता आपण टोल नाका क्रॉस करून पुढे आलेलो आहे आणि डिवायडरच्या मध्ये जी झाडे लावली आहेत किती छान दिसत आहेत बघा. समोरून जी लाईट येते त्याचा अजिबात उजेड पडत नाही आपल्या डोळ्यावरती, त्यामुळे गाडी चालवताना काही त्रास होत नाही, एकदम जबरदस्त.
आता इथे मित्रांनो सिंगल लेन केलेला आहे रोड. हा जो हायवे आहे हा 6 पदरी करायचं काम चालू आहे, त्यामुळे कुठेतरी सिंगल लेन केलेला आहे, बऱ्याच ठिकाणी डायव्हर्शन केलेलं आहे. जसं आपण पुढे जाईल तसं आपल्याला समजेल. आता बघा मित्रांनो, हे सिंगल लेन कशी केली आहे. ट्रक वगैरेंना पास व्हायला आता सिंगलच झालेला आहे आणि इथपर्यंतच आहे. आता इथून परत पुन्हा डबल लेन चालू झालेलं आहे, आपला 4 लेन हायवे चालू झालेला आहे. आणि ही जी नदी दिसते ही आहे वारणा नदी. <laughs> आणि आमचा ड्रायव्हर बघा आता काय करतोय.
I like banana. Max protein, max protein.
आणि मित्रांनो समोर जी बस आहे ही आपल्या ST महामंडळामध्ये नव्याने दाखल झालेल्या ज्या बस आहेत त्यापैकी एक बस आहे. आणि बघू शकता गाडीचा आता आपण सध्या 80च्या आसपास स्पीडमध्ये चाललोय आणि पुढची बस सुद्धा तेवढ्या स्पीडने चाललेली आहे. जबरदस्त एकदम सीन.
Sudhir दूध, सुधीर दूध.
बसवाल्याने कुठून ओव्हरटेक मारलाय बघा. आणि आता डिफेंडर सुद्धा आलेले आहे बसला ओव्हरटेक करायला, पण अजूनपर्यंत तरी काय बसला ओव्हरटेक झालेला नाही. जवळपास मागच्या 5 ते 6 किलोमीटर पासून आपण प्रयत्न करतोय बसला ओव्हरटेक करण्याचा, पण. आणि आता समोर पण बघा मित्रांनो, शिवशाही गाडी आहे, त्याच्या मागे लालपरी आहे, त्याच्या मागे डिफेंडर आणि आपण आता त्याच्या मागे आहोत. आणि आता लालपरी जी आहे ती शिवशाही गाडीला ओव्हरटेक करायचा प्रयत्न करते.
आणि शिवशाहीला की लालपरीने ओव्हरटेक केलेला आहे. त्याच्या मागे आता डिफेंडर झालेले आहे. आणि आता डिफेंडर सुद्धा ओव्हरटेक करत आहे शिवशाहीला. आणि आता आपला टर्न आहे आणि आता आपण सुद्धा शिवशाही गाडीला ओव्हरटेक करत आहोत. जबरदस्त, एकदम जबरदस्त. अजूनपर्यंत तरी मित्रांनो डिफेंडरने बसला ओव्हरटेक केले नाहीये, नाही आपण केलंय. मागच्या 10 किलोमीटर पासून जवळजवळ आपण ओव्हरटेक करायचा प्रयत्न करतोय, पण काय बसचा ड्रायव्हर आपल्याला ओव्हरटेक करायला देत नाहीये. पण आपण आता डिफेंडरला मात्र नक्की ओव्हरटेक केलेला आहे. आणि आता डिफेंडर बघा गेलेला आहे पुढे. शेवटी बसला ओव्हरटेक करायला डिफेंडरला मिळालेला आहे. खतरनाक स्पीडमध्ये आता डिफेंडर गेलेला आहे पुढे.
भाऊला राग आलेला आहे आणि भावाचा सिग्नल झालेला आहे.
आणि शेवटी मित्रांनो आपल्याला लालपरी गाडीला ओव्हरटेक करायला भेटलेलं आहे. जवळजवळ 12-13 किलोमीटरचा आपण याच्या मागून आत प्रवास केला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ओव्हरटेक करायला जागा मिळाली आहे. आणि मित्रांनो आता आपण कराडमध्ये पोहोचलेलो आहे आणि बघू शकता कराडमध्ये ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे इथे खूप गर्दी होते. आता जोपर्यंत हे ब्रिज पूर्ण होत नाही तोपर्यंत इथे गर्दी ही अशीच राहणार आहे.
आणि आता आपण कराड सोडून पुढे आलेलो आहोत आणि समोरून रॉंग साईडने येतोय. आणि आता आपण कोयना नदीच्या ब्रिजवरती आलेलो आहोत आणि तुम्हाला आता मी दाखवतो ही कोयना नदी. आणि हत्तीवर घोडा. आणि हा एर्टिगावाला नेमकं काय करतोय समजत नाहीये. हे बघा, आता उजव्या लेनवरून डाव्या लेनला आला, परत उजव्या लेनमध्ये गेला. बघा, आता परत हा डाव्या लाईनमध्ये यायचा प्रयत्न करतोय. आला बघा, पुन्हा डाव्या लाईनमध्ये आलेला आहे. ट्रॅफिक तगडा आहे. समोर आणखी एक लाल परी आहे आणि आपण आता त्याला ओव्हरटेक करणार आहोत. आणि हो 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 हो, त्यांनी दाबलेलं आहे बघा कसं एकदमच. आणि आता त्याने हात बाहेर काढून ना इंडिकेटर दिला होता ना काही, आणि लेन चेंज केलेला आहे एकदमच.
<laughs> वरती बघ वरती.
आणि मित्रांनो, आता आपण साताऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे. हा जो हायवे आहे हा साताऱ्याच्या बाहेरून जातो, सिटीमध्ये जात नाही, त्यामुळे सिटी एका साईडला राहते. आणि आता आपण सातारा क्रॉस करत आहोत. तुम्हाला पलीकडे बिल्डिंग दिसत आहेत, ही सातारा सिटी आहे पलीकडे इकडे.
आणि एक लालपरी दिसते समोर, त्याच्या पुढे शिवशाही आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगत होतो Kolhapur पासून साताऱ्यापर्यंत जे आहे ना ते 4 लेन आहे आणि साताऱ्यापासून पुढे हे 6 लेन आहे. त्यामुळे आता जे काम चालू होतं ते सगळं पाठीमागे साताऱ्याच्या मागे चालू होतं. आता इथून पुढे आपल्याला सगळा रोड जो आहे 6 लेन भेटेल. आणि आता आपण शिवशाहीला ओव्हरटेक करतोय. आणि मित्रांनो आता तुम्ही समोर बघू शकता आपण आलेलो आहे खंबाटकी टनल जवळ आणि आता आपली गाडी खंबाटकी टनलमध्ये एंटर होणार आहे. जबरदस्त एकदम लाईट नाही आहे त्यामुळे एकदम अंधार पडलेला आहे. आणि आता आपण खंबाटकी टनलमधून बाहेर येतो आणि बाहेर आल्याला इथून थोडा घाट चालू होतो. आणि मित्रांनो समोर गर्दी दिसते, काहीतरी झालेलं वाटतं आणि ऍक्सिडेंट झालेला आहे. हो मित्रांनो ऍक्सिडेंट झाला आहे. साईडला लावून गाडी बघू. आणि मित्रांनो नदी बघू शकता केवढी मोठी आहे, खूप मोठी नदी आहे, नाव नाही माहिती कुठल्या आहे. आणि समोर बघा मित्रांनो डिझायर गाडी आहे, त्याच्या पाठीमागचं विंडशील्ड तुटलेलं आहे, तरी सुद्धा केवढ्या स्पीडमध्ये गाडी पळवतोय हा. आणि मित्रांनो आता आपण खेड शिवापूर टोल नाक्यावरती आलेलो आहे आणि पुढे लाल परी लागलेले आहे.
आणि मित्रांनो, आता खेड शिवापूर टोल नाका क्रॉस करून पुढे आलेलो आहे आणि आता लवकरच नवीन कात्रज टनल येणार आहे. आणि मित्रांनो, बघू शकता समोर कात्रज टनल आणि आपण कात्रज टनलमध्ये एंटर झालेलो आहोत. मित्रांनो, येथे आत टनलमध्ये पूर्ण लाईट वगैरे सगळी सुविधा असल्यामुळे ना खूप छान वाटते आतून. तर मित्रांनो, आता आपण हायवे सोडून Pune सिटीमध्ये जो आत रोड जातो त्या रोडवरती आपण आलेलो आहे. आपण या रोडने आत Pune सिटीमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, जसे पुण्याचा आत रोड घेतला खूप ट्रॅफिक लागलं, त्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही. मला आता इथे जवळच जायचं आहे, त्यामुळे व्हिडिओचा मी इथे शेवट करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.